कहाणी महालक्ष्मीची. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती होती. आवडतीचं नाव पाटमाधवराणी आणि नावडतीचं नाव चिमादेवराणी होतं. त्या राजाला एक शत्रू होता. त्याचं नाव नंदबनेश्वर होतं. तो क्षणी उडे, क्षणी बुडे, क्षणी अंतराळी जाई, क्षणी पाताळी जाई असा राजाच्या पाठीस लागला होता. त्यामुळे राजा वाळत चालला होता. एके दिवशी राजानं सर्व लोकांना बोलावलं. नंद बनेश्वरला मारा म्हणून आज्ञा केली. सर्व लोकांनी राजाला बर म्हटलं. त्याला जिकडे तिकडे शोधू लागले. त्याच नगरीत एक म्हातारीचा लेक होता. तो आपल्या आईला म्हणू लागला, आई आई, मला भाकरी दे, मी राजाच्या शत्रूला मारायला जातो. म्हातारी म्हणाली, बाबा, तू गरीबाचा पोर, चार पावलं पुढं जा, झाडाआड वाळली भाकरी खा.